आज आपण एकदम छान अशी Lunch रेसिपी बघणार आहोत. संपूर्ण लंच आज मी कसं बनवलं ते मी दाखवणार आहे आणि त्याचबरोबर रोज रोज आपल्याला वरण भात पोळी खाण्याचा कंटाळाही येतो. वातावरण पावसाचे असल्यामुळे एकदम सुंदर अशी छान रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे. सर्वप्रथम तांदूळ हा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. एक वाटी तांदूळ घेतल्यानंतर हा तुम्ही कोणत्याही पद्धतीचा घेऊ शकता. मी इथे काली मूच वापरलेला आहे. आता अद्रक आणि लसूणची आपल्याला पेस्ट करायची आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व साहित्य टाकून याला ब्लेंड करणार आहे. कुकरमध्येच आपण आज आपली रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी तेल, जिरं, मोहरी टाकून घेऊन शेंगदाणे आणि तेजपानसुद्धा टाकलेलं आहे. हे छान परतल्यानंतर दोन लाल मिरच्यासुद्धा टाकल्या आहे. तुम्ही हिरवी मिरचीचा वापरसुद्धा करू शकता. कढीपत्ता तडतडल्यावर कांदा लसूण पेस्टसुद्धा टाकायची आहे. हे छान लालसर झाल्यानंतरच आपल्याला कोरडे मसाले टाकायचे आहेत. कोरडे मसाल्यांमध्ये जिरा, धना पावडर आणि तिखट मीठसुद्धा टाकायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर हे छान परतवून घेऊया. यामध्ये मी अर्धा चम्मच काळा मसालासुद्धा टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर याला छान परतवून फोडणी घालायची आहे. चिरलेला आलू आणि कढीपत्त्यासहित टोमॅटोसुद्धा छान टाकून घेऊन याला एक वाफ येऊ द्यायची आहे. हे छान झाल्यानंतर खूप छान स्मेल येतो, कारण की मसाले हे छान झालेले आहेत. फ्रोझन मटरचा मी इथे वापर करत आहे. फ्रोझन मटर कसे बनवले हे सुद्धा चॅनलवर अपलोड झालेलंच आहे, तुम्ही बघू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. तांदूळ छान धुवून घेतला आणि आता कुकरमध्ये याला छान अशा प्रकारे परतवून घेऊन इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. यामुळे आपला जो राईस आहे तो खूप छान होतो आणि टेस्टीसुद्धा बनतो. थंड पाणी टाकल्यामुळे आपले तांदूळ हे फुटणार आणि ते होण्यासही लवकर मदत होणार नाही. तर आपला भात हा गरम पाण्यामुळे खूप चविष्ट होतो. इथे मी तीन लेयरची पोळीसुद्धा छान खमंग बनवून घेतलेली आहे. आता एका पॉटमध्ये बेसन टाकून यावर आपल्याला दही टाकायचं आहे. आता आपण या मसाले भातासोबतच एक छान अशी कढी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं पाणी टाकून याला मस्त ब्लेंड करून घेऊया. हे छान एकजीव आणि विरघळायला हवं. दह्याचे खडे कशाही प्रकारे राहू नये त्यासाठी मी चिमूटभर मीठसुद्धा टाकलेलं आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या टाकू शकता. आता याला थोड्या वेळ रेस्ट देऊया. त्यासाठी मी आता इथे कढईमध्ये पुन्हा तेल, जिरं, मोहरी टाकणार आहे आणि इथे मेथी दाणासुद्धा वापरलेला आहे. लसणाच्या थोडे कातरून अशा कळ्यासुद्धा टाकलेल्या आहे.
आता याला छान तडतडल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट पुन्हा टाकून घेऊया. हे छान झाल्यानंतर पुन्हा आपल्याला कोरडे मसाले आपले टाकायचे आहेत. जिरा पावडर, धना पावडर आणि हळद, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि जे आपण आपण सारण बनवलं होतं दही आणि बेसनचं ते सुद्धा घोळ टाकून घेतल्यानंतर इथे छान फिरवून घेऊया. आपली गरमागरम कढी तयार झालेली आहे. तुम्ही जसं बसेल तसं यामध्ये पाणीसुद्धा टाकू शकता. हे बघा, खूप छान झालेली आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण आपला मसाले भात कसा झाला ते बघूया. हे बघा, इतका छान झालेला आहे, रंगही छान आलेला आहे आणि गरमागरम आपला मसाले भात तयार झालेला आहे. एकदम कमी वेळामध्ये हा मसाले भात तयार होतो. इथे मी थोडी कोरडी एक भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे. हे ओल्या दाण्यांची भाजी आहे. आता सर्व जेवण मी कसं बनवलं आणि कशा प्रकारे ठेवलं ते सुद्धा दाखवत आहे. मसाले भात, भाजी, पोळी आता इथे मी तुम्हाला ठेवून सगळं दाखवत आहे. हे आजच्या जेवणातला पूर्ण मेनू आहे. इथे मी पोळ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. पोळ्या झाल्यानंतर आता इथे बघा पापडसुद्धा मी ठेवलेले आहेत आणि सलादसुद्धा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला आजचं जेवण हे कसं वाटलं ते नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की ट्राय करा. एकदम साधा सोपा आपला हा आज जेवणातला पदार्थ आहे. रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा येतो तर तुम्ही अशा प्रकारे सिंपल लंच घरी बनवू शकता. एकदम साधं प्रकारे आपण बनवलेला आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank.